नमस्कार. महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर त्याला नद्यांचा प्रदेश म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. इथल्या प्रत्येक नदीची ना स्वतःची एक कहाणी आहे, जी थेट इथल्या मातीशी आणि माणसांशी जोडलेली आहे. तर चला, आज महाराष्ट्राच्या याच जीवनवाहिन्यांचा अद्भुत प्रवास आपण उलगडून पाहूया.
आता महाराष्ट्रातल्या नद्यांची गोष्ट सुरू होते ती थेट सह्याद्री पर्वतापासून. खरं तर आपण याला राज्याचा मुख्य जलविभाजक किंवा अगदी सोप्या भाषेत पाणलोट कणा म्हणू शकतो. विचार करा, जसं आपल्या घराच्या छपरावर पडलेलं पाणी दोन्ही बाजूंना उघडून जातं, अगदी तसंच सह्याद्रीवर पडलेला पाऊस पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे विभागला जातो. आणि इथूनच सुरुवात होते दोन पूर्णपणे वेगवेगळ्या नदी प्रणाल्यांच्या प्रवासाला.
हे खरंच कमाल आहे, नाही का? विचार करा, एकच पर्वतरांग, पण ती पाण्याला चक्क तीन वेगवेगळ्या दिशा दाखवते. काही नद्या पूर्वेकडे दख्खनच्या पठारावरून वाहत जातात, काही पश्चिमेकडे सुसाट वेगाने थेट समुद्राला मिळतात, तर काही दक्षिणेकडे एक वेगळाच मार्ग निवडतात. आणि म्हणूनच महाराष्ट्रात आपल्याला तीन पूर्णपणे भिन्न अशा नदी प्रणाली पाहायला मिळतात.
तर मग चला, आपला प्रवास सुरू करूया पूर्वेकडे वाहणाऱ्या या मोठमोठ्या अजस्र नद्यांपासून. या नद्या म्हणजे कसं, दख्खनच्या पठारावरून अगदी शांतपणे वाहणारे प्रवाह, जे महाराष्ट्राच्या एका मोठ्या भूभागाला संपन्न करतात.
आणि या पूर्ववाहिनी नद्यांमध्ये सगळ्यात आधी नाव येतं ते गोदावरीचं. तिला दक्षिण गंगा असं उगाच नाही म्हणत बरं का. ती फक्त महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी नाहीये, तर ती लाखो लोकांच्या श्रद्धेचं आणि त्यांच्या जीवनाचं केंद्र आहे.
गोदावरीची विशालता ती आकड्यांमधूनच जास्त स्पष्टपणे समोर येते. तिची एकूण लांबी आहे तब्बल एक हजार चारशे पासष्ट किलोमीटर. म्हणजे कल्पना करा, जवळजवळ मुंबई ते दिल्ली इतकं अंतर. आणि यातला तब्बल सहाशे अडुसष्ट किलोमीटरचा प्रवास ती फक्त आपल्या महाराष्ट्रात करते.
गोदावरीचा उगम होतो नाशिकजवळच्या पवित्र त्र्यंबकेश्वरमध्ये. आता ह्या नकाशाकडे बघा, तुम्हाला दिसेल की तिचा प्रवाह कसा एखाद्या मोठ्या झाडाच्या फांद्यांसारखा पसरलेला आहे. प्रवरा, मांजरा, दुधना अशा अनेक लहान मोठ्या नद्या तिला येऊन मिळतात आणि तिचं खोरं आणखी विशाळ आणि समृद्ध करत जातात.
अर्थात जिथे एवढी मोठी नदी आहे तिथे मानवी हस्तक्षेप तर होणारच. गोदावरीच्या प्रवाहावर अनेक महत्त्वाचे प्रकल्प उभे राहिले आहेत. जायकवाडी धरणाने तयार झालेला जो नाथसागर जलाशय आहे तो तर मराठवाड्याची तहान भागवतो. आणि गंगापूर इथलं धरण हे देशातलं पहिलं मातीचं धरण म्हणून ओळखलं जातं. एक प्रकारे ही धरणं म्हणजे आधुनिक तीर्थक्षेत्रच आहेत.
बरं, गोदावरीच्या विशाल खोऱ्यातून आता आपण थोडं दक्षिणेकडे येऊया, कृष्णा नदीच्या प्रदेशात. थंड हवेसाठी प्रसिद्ध असलेल्या महाबळेश्वरच्या डोंगररांगांमध्ये या नदीचा उगम होतो.
कृष्णेचा महाराष्ट्रातला प्रवास तसा बघायला गेला तर दोनशे ब्याऐंशी किलोमीटरचा आहे. पण या प्रवासात कोयना आणि वेण्णासारख्या अतिशय महत्त्वाच्या उपनद्या तिला येऊन मिळतात. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे पंचगंगा नदीच्या काठावर वसलेलं कोल्हापूर शहर हे याच कृष्णा नदीच्या खोऱ्याचा एक महत्त्वाचा भाग आहे.
आणि याच कृष्णा नदीच्या खोऱ्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे शिवाजी सागर. कोयना धरणाने जो प्रचंड मोठा जलाशय तयार झालाय त्याला हे नाव दिलं गेलंय. हे नाव लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे.
आता गोदावरी झाली, कृष्णा झाली आणि आता वेळ आहे तिसऱ्या मोठ्या नदीची, ती म्हणजे भीमा नदी. जरी ती पुढे जाऊन कृष्णा नदीलाच मिळत असली तरी महाराष्ट्रात तिचं स्वतःचं एक स्वतंत्र आणि खूप मोठं अस्तित्व आहे.
पवित्र भीमाशंकर इथं उगम पावणारी ही भीमा नदी तब्बल आठशे एकसष्ट किलोमीटरचा प्रवास करते. नकाशात बघा, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेलं पुणे आणि महत्त्वाचं औद्योगिक शहर सोलापूर ही दोन्ही शहरं याच नदीच्या खोऱ्यात आहेत.
चला, आता आपण राज्याच्या पूर्वेकडून थेट आग्नेय भागाकडे म्हणजे विदर्भाकडे जाऊया. इथली नदी प्रणाली एकदम वेगळी आहे. का? कारण इथल्या नद्या दक्षिणेकडे वाहतात.
विदर्भाच्या या दक्षिण वाहिनी प्रणालीमध्ये दोन नद्या मुख्य आहेत. एक आहे वर्धा आणि दुसरी वैनगंगा. या दोन्ही नद्या येतात मध्य प्रदेशातून, अनुक्रमे सातपुडा आणि मैकल डोंगर रांगांमधून आणि महाराष्ट्रात प्रवेश करून विदर्भाच्या भूमीला सुजलाम सुफलाम करतात. आणि मग पुढे काय होतं तर वर्धा आणि वैनगंगा या नद्या चापराळा नावाच्या ठिकाणी एकत्र येतात आणि त्यांच्या या एकत्रित प्रवाहाला एक सुंदर नाव आहे, प्राणहिता. हीच प्राणहिता नदी पुढे जाऊन गोदावरीला मिळते.
बरं, आतापर्यंत आपण पठारावरच्या शांत, लांबवर पसरलेल्या नद्या पाहिल्या. आता चित्र पूर्णपणे बदलणार आहे. आपण वळतोय पश्चिमेकडे, सह्याद्रीच्या उतारावरून थेट समुद्राकडे धाव घेणाऱ्या नद्यांकडे.
हा तक्ता बघा, यातून दोन्हीतला फरक अगदी स्पष्ट होतो. एका बाजूला आहेत पूर्वेकडच्या नद्या, लांब आणि नागमोडी वळणं घेत जाणाऱ्या, तर दुसऱ्या बाजूला आहेत पश्चिमेकडच्या, एकदम आखूड आणि प्रचंड वेगवान. त्यांची खोरीही लहान आहेत, कारण त्यांना पठारासारखी सपाट जागाच मिळत नाही. त्या थेट उतारावरून समुद्राकडे झेपावतात.
हे चित्र बघा, हे कोकणातल्या नद्यांचं वैशिष्ट्य अगदी परफेक्ट दाखवतंय. त्या सह्याद्रीत उगम पावतात आणि फार लांब न जाता अगदी काही किलोमीटरचं अंतर पार करून प्रचंड वेगाने अरबी समुद्रात जाऊन मिसळतात.
या पश्चिम वाहिनी नद्यांमध्ये काही प्रमुख नद्या आहेत, जसं की नर्मदा, तापी, उल्हास, वैतरणा आणि सावित्री. यात एक गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी आहे, तापी ही महाराष्ट्रातली सर्वात लांब पश्चिमवाहिनी नदी आहे, तर उल्हास ही खास कोकण पट्ट्यातली सर्वात लांब नदी आहे. पण थांबा, या नद्या म्हणजे फक्त भूगोलाच्या पुस्तकातल्या रेषा नाहीत, त्या आपल्या जगण्याचा एक अविभाज्य भाग आहेत. खरं सांगायचं तर या फक्त पाण्याच्या प्रवाह नाहीत, या महाराष्ट्राच्या खऱ्या अर्थाने जीवनवाहिन्या आहेत.
आणि या नद्यांवर आपण जी धरणं बांधली आहेत, त्यांच्या जलाशयांना जी नावं दिली आहेत ना, त्यातूनच त्यांचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. बघा, कोयना धरणाच्या जलाशयाला आपण शिवाजी सागर म्हणतो, तर जायकवाडीच्या जलाशयाला नाथ सागर. ही नावं फक्त नावं नाहीत, तर ते आपल्या संस्कृतीशी आणि इतिहासाशी असलेलं घट्ट नातं दाखवतात.
प्रसिद्ध विचारवंत ऑलिव्हर वेंडेल होम्स यांनी जे म्हटलंय ते अगदी खरं आहे. ते म्हणतात, नदी ही केवळ एक सोय नाही, तर ती एक अनमोल ठेवा आहे.
थोडक्यात काय, तर या नद्या म्हणजे आपल्या राज्याच्या जणू काही रक्तवाहिन्याच आहेत. त्यांनी इथली शेती घडवली, शहरं वसवायला मदत केली आणि आपली संस्कृतीही घडवली. त्यांच्याशिवाय महाराष्ट्राची कल्पनाच करणं शक्य नाही.
पण हा सगळा प्रवास पाहिल्यावर जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो. आज ज्या वेगाने शहरं वाढतायत, हवामान बदलतंय, अशा परिस्थितीत महाराष्ट्र आपल्या या सगळ्यात मौल्यवान ठेव्याचं, या नद्यांचं पुढच्या पिढ्यांसाठी संरक्षण कसं करणार? हा खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?